जबाबदारी पडली आहे. उद्या लय बहिणी आपल्या होतल्या. माझे गाववाल्याला सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एपी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या 10 एपी जर मरायचं नसेल तर गावातली दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एपीला कुठला आजार नव्हता, एपी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एपीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातील दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातली दारू सगळी बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूचा थेंब कोण विकणार नाही.
काय तरी इथं एपीच्या मागे त्याचं मडा असेल इकणार तुम्हाला आता सांगतो मी.
शपथ सांगतो.
आता माझा भाऊ गेलाय, त्या इकणाऱ्याच्या घरातला इथं मडा जळत असेल तुम्हाला आता सांगतोय. मी जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहे. मी इथं मडते जाळून जाणार आहे तुम्हाला आता सांगतोय एपीच्या माघारी. हा एकनाराच्या आता तुम्हाला सांगतोय, जर दारू विकायची नसेल नाही नाही नाही, माझा भाव डॉक्टर मला गेले गेल्या सांगितलं दारू पाय मेलाय म्हणून.
गावकऱ्याला सगळा हात जोडून विनंती आहे, एवढ्या बार ऐका सगळेजण, सगळेजण ऐका, एवढ्या बार हात जोडून सगळ्याला विनंती आहे.
त्याच्या घरातला माणूस इथं वळून मी जाळेल सरपंचाला आता सांगतोय मी.
एपीला कुठला आजार नव्हता, फक्त दारू मरून गेलाय.
मी परवानगी काढून येणार आहे पोलीस स्टेशन मधनं. मी त्याचं मडही जाळून जाळणार आहे त्या घरातलं कोणाचं पण. हा, गावातली दारू बंद झालीच पाहिजे, तरच मातीला हात लावा, नाही जाऊ दे आमचं आम्ही करतो काय करायचं ते.
सगळ्याला हात जोडून आमची विनंती आहे. सगळेजण मला हात जोडून विनंती आहे सगळ्याला, आज दुपारपासून दारू गावातली बंद होऊ द्या. एपी दारूमुळे मेलाय, दुसरं काय कारण नाही एपीला मरायचं. सगळ्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे.
दुसरी गोष्ट, ही आजचं अनिल प्रल्हाद सर्वे झाले, ह्या गावातली 8 ते 10 जण अजून ह्या मार्गावर आहेत. मी काल नडगिरी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथं लिव्हरची टेस्ट करणारी 3 पेशंट आपल्या गावात होती. त्याचा स्कोर 519 आहे. तुम्हाला आज एक अनिल सरवदे दिसतोय, उद्या 10 इकडं आपल्याला मसन वाटत मडे आणावं लागतील 20-40 वर्षाच्या पोरांची. जर तुम्ही निर्णय आज नाही घेतला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि इथून कोणी हलणार नाही. आम्ही सगळ्या शाळेला, ग्रामपंचायतीला सगळ्यांना सांगतोय, तुम्ही महिला सगळे सोबत आहे का सांगा, तुम्ही पुरुष सगळे सोबत आहे का सांगा. आज 10 वाजता, 10 वाजल्यापासून आपल्याला आपल्या गावातली एक थेंबाची सुद्धा दारू आपल्याला ह्या गावात कोणी विकली नाही पाहिजे.
गेल्या गेल्या सांगितलं दारू मेलाय म्हणून, याला कळत नाही का इकणारा दारू कशाला त्यांची पण.
एक थेंब जर दारू विकलेली दिसली आम्हाला तर ह्या गावात खूप आक्रस्ताळपणा येईल.
त्याला एवढा आजार आहे तरी सांगितलं नाही घरच्यांना, ह्यांना कळत नाही का?
कारण ही
एकदा.
माणूस गेला पण
गोरगरीब संसारांचं वाटोळं चाललंय. कितीतरी विधवा बाया व्हायला लागल्या, त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागले. त्या आज जर हा निर्णय नाही झाला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि हे सगळं होऊ देणार नाही. ही शेवटचा निर्णय तुम्हाला सांगतो. आम्ही अजून मडी बघू इच्छित नाही तरुण तरुण पोरांची.
सरपंच निर्णय घेईल, आपल्या दारू सोडण्याचा सरपंच निर्णय घेईल.
नाही.
बाप गावकऱ्यांना विनंती करतो. अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला, गावाने काय लोकांनी साथ दिली, काय दिली नाही. अनेक सभा सर्व धर्म समभाव, गोरगरिबाची पोरं दारू पिऊन बाद व्हायला लागली ती. तुम्ही गावकरी माझ्या पाठीमागे या. आजच्यापासून दारू बंद म्हणजे बंद.
आज 10 वाजल्यापासून.
बाबा भुगा पाडतो ते दारू विकणाराचा. तुम्ही गावकऱ्यांनी फक्त हात धरा. सर्व धर्म समभाव एक आदर्श घेऊया आणि गावात दारू बंद करूया, गाव सुजवल बनवूया. तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागे या. मी पुढे झालो का तुम्ही बंद करताय, तसं होऊ देऊ नका. सर्वांनी मदत करा. दारू आजच्यापासून म्हणजे बंद म्हणजे बंद. कोणता मायचा ला यायचा देऊ दे, बंद म्हणजे बंदच.
मी उपसरपंच ह्या नात्यानं सांगू शकतो.
आणि दारू बंद.
आज 12 वाजल्यापासून म्हणजे बंद.
दारू बंद म्हणजे बंद. काय ती ते ह्याचं पोरग
महेंद्र. महेंद्र.
सतुज पोरग कुठं आहे?
हे जे दारू विकते
बंद म्हणजे बंद. तुला हात जोडतो. माझा वैयक्तिक तुझा माझा दुश्मन नाही दोघांचं बी.
नाही, गावाच्या चांगल्यासाठी निर्णय घ्यायचा आपल्याला.
शिंदेवाल्याला बी सांगतो, बरगावला येऊन घोडा लावा लागला गावाला इथं दारू विकून.
खूप वाईट चाललेलं आहे.
तुम्ही गाव खाट राहावा. जगो पाटील तुमच्या पुढे असेल, काळजी करू नका.
आणि प्यायचं हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, दारू काय नाही.
बंद म्हणजे बंद. आणि पिऊन दारू पिऊन गावात जर असा सपक द्या दारू पिणाऱ्याला सुद्धा.
दारूत काय सुद्धा नाही. थांबा सांगतो तुम्हाला, 60 रुपये लिटर दूध आहे, 1000 रुपये लिटर दारू आहे. तुम्ही 1000.